नमस्कार मैत्रिणींनो, Shruti neje या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी काश्मिरी दल दम आलूची रेसिपी इथे दाखवते. चला तर मग सुरुवात करूया. इथे कढईमध्ये मी एक स्टार फूल घेतला आहे, त्याच्यानंतर मी एक तमालपत्र आणि दोन वेलदोडे घेतलेले आहेत आणि तीन ते चार लवंग आणि तीन ते चार काळी मिरी देखील घेतले आहेत. हे सर्व मी असे कच्चेच भाजून घेणार आहे, याच्यामध्ये तेलाचा वापर मी करणार नाही. जेव्हा आपण असे ग्रेव्हीच्या भाज्या बनवतो तेव्हा शक्यतो मसाला हा ताजाच बनवावा, त्यामुळे भाज्यांना वासही चांगला येतो आणि चवही चांगली लागते. इथे मी एक चमचा जिरा घेतलेला आहे, त्याच्यानंतर एक चमचा मी बडीशेप घेतलेली आहे. हे सर्व खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्याचा थोडासा लालसर कलर येईपर्यंत मी भाजले आहे. आपल्याला इथे परतत राहायचं आहे जेणेकरून ते करपणार नाही. इथे आता थोडंसं भाजले असं वाटल्यानंतर मी याच्यामध्ये मिरच्या टाकणार आहे. इथे खरं तर काश्मिरी लाल मिरची टाकायची असतात, पण माझ्याकडे नव्हते. हे शेतातील आमचे बेडगी मिरची होते आणि ते जास्त तिखट नव्हते म्हणून मी वापरलं आहे. तर तुम्ही हाही वापरू शकता. आता मिरच्या थोड्याशा लालसर होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. मिरच्या लाल व्हायला आपल्याला दोन मिनिटे लागतात, त्यामुळे कंटिन्युअसली आपल्याला भाजूनच घ्यायचं आहे. इथे आपल्या मिरच्या भाजून तयार झालेल्या आहेत. आता मी याच कढईमध्ये एक चमचा तेल घेते. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर मी थोडासा कांदा घालते. कांदा थोडासा मोठा कापून घेतला तरी चालेल, कारण तो नंतर मिक्सरला फिरवायचा आहे. कांदा देखील गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे कांद्याचा जो कच्चा वास असतो तो जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. नाहीतर काही वेळा कांदा जर कच्चा राहिला तर भाजीमध्ये वास वास येतो आणि भाजी आपली चांगली लागत नाही. इथे दोन ते तीन मिनटं मी प कांदा परतून घेते. आता माझा कांदा भाजून झाला आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला जो ड्राय मसाला घेतला होता तो सगळा मी याच्यात घालून घेते. आता याच्यामध्ये मी थोडंसं आता याच्यामध्ये मी थोडंसं काजू टाकलेले आहेत आणि एक दोन टोमॅटो मी इथे घेतलेले आहे. कांद्यापेक्षा नेहमी टोमॅटोचा प्रमाण जास्त घ्यायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही घट्ट होते. आता मी तो भाजून घेतलेला कांदा होता तो याच्यामध्ये टाकून घेते. थोडंसं मी पाणी घेतलेले आहे आणि मिक्सरला आपण बारीक पेस्ट करूया. इथे आपला पेस्ट तयार झालेला आहे. परत आपण एका कढईमध्ये दोन चमचा तेल टाकूयात.
तेल आपल्याला इथे कडक गरम करायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे द आलू घेतलेले आहेत. हे आलू मी ऑलरेडी थोडंसं वाफवून घेतलेलं होतं. कुकरला एक ते दोन शिट्ट्या केल्या की ते शिजले जातात. जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत, नाहीतर खूप मऊ हो होऊ शकतं. हे देखील आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. आलू खरपूसच भाज भाजायला गेला पाहिजे, नाहीतर तो कच्चा राहतो. याला थोडासा लालसर कलर जर आला ना तर तो खातानाही चांगला लागतो. त्यामुळे आपण खरपूस सगळ्या बाजूनी आलटून पालटून भाजून घ्यायचा आहे. इथे आपले आलू देखील फ्राय होऊन तयार झालेले आहेत. आता मी कढईमध्ये तेल घेते. आता आपण भाजीच करणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जास्त मसाले टाकणार नाही, कारण ऑलरेडी आपण मसाला बनवून घेतला आहे. इथे फक्त मी आता जिरे टाकते. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये मी थोडंसं हळद टाकणार आहे. पूर्ण तेल गरम होऊ द्यायचं आहे. इथे मी थोडासा कांदा बाजूला काढला होता, त्यामुळे तोही मी इथे घालून घेते. कांदा पूर्ण भाजून घेतल्यानंतर आता मी याच्यामध्ये हळद टाकली आहे. पूर्णपणे आता आपण परतून घेऊयात. कांदा पूर्ण भाजला गेला पाहिजे. इथे आपला कांदा भाजून तयार आहे. आता मी याच्यामध्ये जो ग्रेव्ही मी बनवली होती तो मी याच्यात घालून घेते. ग्रेव्ही देखील आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायची आहे. म्हणजे आपण क टोमॅटो हे कच्चे वापरले होते, त्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा जाईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. आपल्या इथे आता भाजून झालं आहे. याच्यामध्ये मी लसणाचा तडका टाकते. सुरुवातीला लसूण टाकलं तरी चालेल, पण मी फोडणी वरून टाकली आहे, कारण तो थोडासा लसूण खरपूस भाजला ना त्याची स्वाद त्याचा स्वाद वेगळा होतो. इथे मी गरम मसाला टाकला आहे. तुम्ही गरम मसाला टाकू शकता किंवा किचन किंग मसालाही टाकू शकता. आता हे सर्व एकत्र झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जे फ्राय केलेले आलू होते ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. इथे मी इंदोरी बटाटा वापरला आहे. ते असे आकाराने छोटे असतात, हेच बटाटे या रेसिपीला वापरावे, मोठे बटाटे चांगले लागत नाहीत. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी मीठ टाकून घेऊयात आणि परत एकदा सगळं मिश्रण आपण हलवत घेऊयात. पूर्ण असं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण थोडंसं पाणी टाकून आपल्याला पंधरा मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. इथे आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.